झालं बरं चाललंय बोलतो आता.
हा मजेत चाललंय.
हा किती घेतो दूध सध्या?
देती 10 लिटर गाय दूध, पण त्याच्यात भागत नाही रे श्यामे.
असं ना, कस काय?
10 लिटर दूध तू सांग, खायचं चुकत नाही, धार काढायचं चुकत नाही, बायाला शेण टाकायचं चुकत नाही, आणि ह्यालपटे घालायचं चुकत नाही, आणि पेंडीचे पैसे सुद्धा निघत नाहीत भाऊ पेमेंट मध्ये ते पगारात.
हा मग जोड लाव ना मग.
हा अरे जोड लावायला आपल्याकडे कुठं खबडब करायला पैसेच श्यामे.
अरे आपल्या डेप्युटी काय साठी आहेत मग? डेप्युटीला म्हणू दे ना सोसायटीचं काढून कर्ज.
सोसायटीत निघत काय कर्ज गायवर?
मग शेतीला निघत, याला दुग्ध व्यवसायाला निघत, कुक्कुटपालनाला निघत.
अरे मग काही सांगायचं रे तू. चल बर मग आता पण पैसे देते ना डेपुटी, आपल्याला कुठं कळत ते गायचं रे,
मला काय माहिती. हा त्याचं टेन्शनच घेऊ नको तू, माझा मेवना आहे ना, चांगला व्यापारी आहे तो. तुला आहे ना अस्सल खानदानी गाय घेऊन देतो त्याच्याकडून.
कळत पण त्याला चांगलं.
येडा आहे का, 15 वर्षापासून व्यापार करतोय तो.
आयला मग भारी होईन राव.
हा तू टेन्शनच घेऊ नको. चल डेप्युटीला आपण सांगू तुम्ही थोडी मदत करा आणि राहिले हप्ते बिप्ते आपले दुधाच्या याच्यातून काढून देता येते त्यांना.
चालतंय.
हा
तबाक नाव घेता माणूस हजर हो.
देव माणूस आहे, देव माणूस.
खरंच देव माणूस आहे.
आयला काय भानगड, आज लय घोडं चढून राहिला देव माणूस.
नाही नाही घोड्यावर काय जातं आमच्यासाठी गावातला माणूस म्हणजे देव माणूस.
गोड्या काय मग
होय बरं विषय बरं तू सांगतो का मी सांगू?
हा नका देवाची उपमा देव बाबा हो, साधारण माणूस तसं राहू द्या.
मी सांगतो ना डेपुटी, मला एक गाय आणायची होती राव जोडी.
काय हा आण ना मग.
हा थोडं भांडवल कमी पडत होत.
माझ्या भांडवल राहिले का माझ्याकडे पैसे आता कुठं कोण कोणाला कुठं मग?
नाही तुमच्याकडून नको आम्हाला. आम्ही काय म्हणलो, तुमची ओळख आहे ना समजा,
हा
हा
तर काय करा फॅक्टरीवर आहे ना सांगून टाका की हे काय करीन, एक गाय आणीन, दूध तीच घालीन, त्या दुधातून फक्त वजा करून घ्या बा पैसे. गंमत काय झाली, एक गाय आहे त्याच्याकडे पण त्यात भागाना ना, पेंडीचं पोतं आणायचा खर्च तेवढाच, कुठाने तेवढाच, हात बायचं, दूध नेऊन घालायचं, सगळा खर्च तेवढाच.
हा
एक गाय आली म्हणजे काय होईल, एका गाईचं शिल्लक राहील, एक गाईचा खर्च होईल.
हा
लागलाय कामात आणि त्याला तर बरं आहे ना, शेवट कसं आहे.
नाही बरं आहे बरं आहे. त्याला मागच चाललं म्हणलो तर मी काय तू चालू कर म्हणून मायानेच चालू केली.
हा
अजून एक घ्यायची म्हणतो का?
हा हा ते काय नाव आहे ते गंगारामच?
तू दूध कोणाला घालतोय? गंगारामला. अच्छा अच्छा, मी गंगारामला सांगतो,
गंगाराम
हा
त्याला सांगन की थोडं उचल दे याला, आणि उचल देऊन काय आणतो कुठून पण.
काही नाही, 30-40 रुपये द्यायला लावला. माझ्याच मेवना आहे
हा
यांचं मेव नाही ना.
व्यापारी, त्याला 1,000 ठेवू आपण होय आणि आणून घेऊन येऊ.
हा
ठीक आहे,
कसं आहे, घरच्या घरी चांगली भेटन आपल्याला खात्रीची, दुसरं काय नाही.
चांगलं चांगली दे त्याला बघून.
नाही विषयच नाही का आता काय नाही.
मी सांगतो गंगारामला.
चालतंय
आणि काय कर त्याच्यात काही पगार अर्धा फेडून द्यायचा आणि अर्धा घरी खर्चाला ठेवायचा,
हा
चालतंय.
म्हणजे संपून जाईल सगळं व्यवस्थित, आहे की नाही?
हा
आणि बरं झालं लागलाय सोयीला तर.
हा मग काय चालेल चालेल, झाल्या
हा मी सांगतो रे गंगारामला.
हा अरे लय
झालं तो काम. डेपुटी एक नंबर माणूस आहे आपल्या गावात, माहिती आहे का तुला?
लय दिलदार माणूस आहे राव गावात.
मग चल झालं तो काम. आता काय करू, मेवण्याला फोन करतो आणि गाईचं पाहतो लगेच मी मार्गी लावतो.
हा लगेच.
अरे काय झालंय, कुठं होता तू 2 दिवस?
अहो ती गाय आणली, त्या गायच्याच गांगशात होतो 2-3 दिवस.
मग चांगलं झालं ना गाय आणली तर.
अहो चांगलं काय झालं आबा, धारा काढायला गेलं का लगेच लाथ आणि ती, आणि वासरू सोडलं का ते वासराला उधळून टाकी ती हो.
हा हा हा
तिचं सड बी एक आहे ना, मुक वाटतंय मला.
असं चल बरं मी बघतो काय ते, चल.
हा हा तुम्हाला समजन ना चांगलं.
अरे समजत म्हणजे आता आयुष्य गेलं ना माझं येडे.
वासराला फेकून देते खपाखप.
हा चल चल.
हा हे बघा आबा, बघितली ना ते मागच बघा,
अरे हा झाले, हा बघितलं.
तक्ती वासरू आहे.
हे का?
हा हे बघा ना, हाय, लाथ आणि ना आबा तोंड फुटायचं मग करा, हात लावून नाही देत ती.
नाही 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 नाही, अरे वय गेलंय माझं. चल
चला.
झालंय.
हा
तुला फसवलं माहिती आहे का की ही जी गाय आहे ना तिला 2-3 महिने झाले इलेले, आणि तिचं सड बघितले का तू?
हा
ते सड मुक सड एक, आणि दुसरी गोष्ट ते जे हे ना वासरू ते दुसऱ्या गाईचं आहे.
हा हा आला असं कस काय करते आबा लोक?
तिचं वासरू मेलं असेल म्हणून हे दुसरं वासरू दिलंय तुला, असं झालेलं आहे ते.
हा तरी आबा.
आता काय, आता ते श्यामेला तर श्यामेला धरावं लागेल.
हा चला भाऊ, तुम्हाला तास व्हावं लागेल आबा आता.
हा चल,
तसं माय ऐकायच नाही तो.
नाही चल ना.
डेपुटी एका पावसात सगळं वातावरण बदललो.
आणि निसर्गाची किमयाच तशी आहे, पण पाऊस व्हायला पाहिजे रे, लय मुळमुळ झाला एवढा मानव असं नाही झाला.
वहीन वहीन
कर श्यामे,
या बस आबा, बस ना.
काय म्हणता आबा?
काय करतोय बसल्या बसल्या?
काय आता बसायचं, बस रे.
आणि श्यामा,
तो गाय आणल्यापासून बिझी झाला भाऊ, काय गावातच आहे ना
हा मग आता उत्पन्न चालू झालं,
अरे मग त्यासाठीच आलो मी.
का हो?
त्यांनी नेलं तर मला गाय दाखवायला, गाय बघून आलो मी.
मग
भारी ना काय आबा एकदम.
श्यामा दोस्तीत असं नाही करावं राव.
काय काय आलं?
काय केलं मी?
त्या गाईचं एक सड मुक आहे आणि ते जे वासरू आहे ना ते लावलेलं नाही तिचं.
हा हा वासरू लावलेलं आहे?
अहो आबा असं नाही व्हायचं, मा म्याव नाही देऊ तिने कसं काय असं करीन देऊ?
ते वासरू लावलेलं आहे, तू फसवलं त्याला. दोस्तीत असं नाही करायची राव गद्दारी.
खरे श्याम आहे कम असं गेलं तू?
मी नाही केलं काही.
तू गेलता ना रे बघायला?
हा मग त्याच्या त्यांनी हाताने डोळ्यांनी पाहून घेतली ना काय.
अहो डेपुटी मी बघितली, पण विश्वास ह्यो सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की नाही.
हा आहे मग.
मी याच्या मेवण्यावर सगळा विश्वास टाकला होता, फक्त मी डोळ्याने बघितली, हात लावून थोडी बघितली आत कशी काय.
अरे आपल्या दारात जित्रा बांधायचंय, सड पिळून बघायची, गाय कशी ते बघायचं.
चांगलं उद्योगाला लागलं होतं राव.
नाही चांगल्यासाठीच केलं आपण ते, पण आता मी बी काय त्या गाईच्या पोटात थोडी शिरलं डेपुटी, मला काय माहिती नेमकं सडमुख आहे का वासुरा लावलेलं आहे. मी काय कधी दूध धंदा केलेला नाहीये, मला वाटलं त्याला आहे माहिती, त्यांनी पाहून घेतली.
मला काय माहिती याचा मेवना फशीन म्हणून एवढा.
होय कशा
बस आहे.
नाही नाही नाही.
तो दलाली खाल्ली याच्यात.
हो डेपुटी, असं नाही हो.
अरे मित्राच्या तरी दलाल नव्हती खायची.
प्रत्येक, हो डेपुटी, प्रत्येक कामात असं नसतं राव. एक मित्र चांगला कामाला लागला, उद्योगाला लागला म्हणून तुमच्याकडे घेऊन आला, उलट मॅच त्याला कर्ज काढायला लावलंय, मॅच त्याला घेऊन दिली काय. हे पा डेपुटी, तुम्ही काळजी नका करू, मी आहे ना बोलतो मेवण्याला. आणि हे बघ, ती गाय जरी कशी निघली ना, ती जबाबदारी माझी आहे डेपुटी, मित्र या नात्याने मी ती गाय घेऊन जातो, तिच्या दारात नेऊन बांधतो आणि तुला आहे ना खात्रीशीर गाय घेऊन येतो परत, तू टेन्शन नको घेऊ. हा
एक काम कर आता, तो मेवण्याची गायच नको त्याला. आता एक काम कर, ती गाय उचल, मेवण्याला बोलव, गाडी कर, गाय गाय नेऊन घाल आणि त्याला
हा.
हे बरोबर आहे.
त्याचे पैसे मागं देऊन टाक, तुझ्या बाजारातून गाय आणि. आता मला सांग, खात्रीशीर तुझ्या तिथं आला, तुझ्या मेवण्याचा तिकडे गेला, गाय आणली, यात मेवण्याने तरी सांगायला पाहिजे ना वासरू लावलेलं आहे.
आता काय ते सुद्धा व्यापारी असते, कोणीतरी त्याला फशीला असं असं होऊ शकतं ना.
अरे पण त्यांनी फसिलं, पण मित्राच्या मित्राला फसितो म्हणजे मेवण्याच्या मित्राला फसितो म्हणजे चुकीचंच आहे ना.
ते झालं, पण त्याला नसलं माहिती आता मग वय झालं, बरोबर आहे की नाही? मला सांग, तो व्यापारी माणूस आहे, आबाजी गाय आहे, तो विकत घेतली, तो मला विकली, होऊ शकतं असं, अडचण नाही ना. मी काय खात्री घेतो तुम्हाला की गाय आणून देतो.
अरे पण त्याला समजायला पाहिजे की नाही, तो दलालीचा धंदा करतो म्हणतो 15 वर्षापासून, अशा गाई दिल्यावर त्याचा काय धंदा चालेल का?
आहे आता एवढं नाही, ते खरं आहे आबा तुमचं, पण पैसे तर आपल्याला लगेच नाही यायचे ना,
काहीतरी पर्याय काढतो श्यामा. डेप्युटी म्हणतात ती गोष्ट बरोबर आहे.
बरं ठीक आहे, आता थांबा तुम्ही सगळे थांबा.
पैसे नाही यायचे.
एक काम कर, आता तो म्हणतोय ना द्यायला तयार झालाय, ती गाय उचल, तिथं नेऊन घाल आणि त्याला पैसे मागते.
हा.
आता त्या गाई तिथं मेवण्याची गायच नको घेऊ, त्याच्या मनाने घेऊ त्याला काय घ्यायचं.
अहो डेपुटी, पैसे काय आता, पैसे तिने पुढे दिले असले तर पैसे कसे आपल्या गायला गाय आणता येईल बुवा, फक्त आपण पाहून घेऊ, पिळून घेऊ तुझ्या जागेवर. मला हे म्हणायचं डेपुटी, पैसे कसे देईन कोणी
बरं
बरं पिळून घेऊ डेपुटी,
आपल्याला?
ठीक आहे, आता पैसे गुतलेत,
जाऊ दे म्हणतो.
हा हा
काय प्रॉब्लेम नाही. पण एक मात्र का तो मेवण्याला सांग बाबा, हे आपापसात फसत नव्हतं. आणि तुला सांगू काय, जत्राबाज धंदा आहे, कोणाला काही कळत नाही. पण आपण जाणून बुजून एखाद्याला गायला वासरू लावलेली गाय किंवा मुका सड असलेली गाय, त्या बिचाऱ्याचा परपंच त्यांनी मोठ्या आशेने गाय आणली आणि असं जर केलं तर तो परपंच गेलाच ना वाऱ्यावर.
नाही, हा चुकीचा व्यवहार आहे, मला बी कळते, मी मेवण्याला बी समजून सांगतो, असं नको करू जाऊ भाऊ, तू बी खात्रीने घेत जा. आणि पुढे आता तू म्हणजे मला फसल्यासारखं झालं ना, मा मित्र माझा मेवना म्हणजे काय सोपं नाही ना, माझ्याच घरी आली ना ती.
हा, तुझे संबंध खराब होतेत ना पुढं.
मग
जाऊ दे आता, दोघाला कळलं. एक काम कर, तू जा आणि ते गाय घेऊन ये आणि चला हे करा.
चल चल आपण गाय सोड, चल लगेच.
हा उशीर नका लावू, उगाच हे करू नका.
नाही हा गाय करू, टेम्पो करू.
झालं ना श्याम्या?